तर अनुला शाळेत नेऊन सोडली होती आणि अनु लागली होती रडायला, इथं बस इथं बस म्हणून. तिच्याजवळच बसले होते मी आणि लागली होती पाठीवरती लिहायला. तर सगळी मुलं बसली होती, एक दोन जण रडत होती, अनु पण लागली, त्यामुळं इतकी रडत होती ना, तिच्या शेजारीच बसले होते मी. शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर अनुला शाळेत घेऊन गेले होते मी आणि अनु काय शाळेत नाही इतकी रडायला लागली होती, त्यामुळे आज थांबावं लागलं होतं मला. तसं अलीकडे रोजच रडते ती, परवा आले होते सोडून, आज थांबले. आणि आता आल्यानंतर राहिलेले मी हे आलू पराठे लागले करायला. जाताना अगदी चार नाही तर पाचच करून गेले होते. आता तिला घेऊन आले, तिचं हातपाय तोंड धुवून सगळं आवरलं. तर शाळेत खाऊन थोडा आले, थोडा भात घेऊन पण आले. तर आता म्हणलं राहिलेले आलू पराठे करूया. तसं देवपूजा आणि <coughs> दोन चार आलू पराठे एवढंच करून मी गेले होते. आता बाकीची माझी सगळी कामं पडल्यात, कपडे धुवायचे आहेत, हे आवरायचं आहे, आणखीन भांडी घासायची आहेत. शाळेतला भात बघा थोडासा खाल्लाय आणि थोडा राहिलाय. तर मूग डाळीची खिचडी होती आज. आणि गुलाबाचं फुल बघा किती छान असं दिसायला लागलंय. तर इथं ठेवलंय मी. आणू काय पाणी त्यातलं लागली सांडायला म्हणून किचन जवळ आणून ठेवलं. खरं तर बाहेर हॉलमध्ये ठेवलं होतं, पण आणू काय ती ठेवना झाली आणि पाकळ्या पण त्याच्या लागली हळूहळू तोडायला. आणि बघा आपला आलू पराठा तर थोडासा इथं ना थोडासा फाटलाय. आणि देवपूजा बघा झाली इथं. सकाळीच मी देवपूजा केली होती, त्यामुळे आता दिवे शांत झालेत. तर देवपूजा उरकून गेले होते मी. आणि कपडे ठेवलेत बादलीत भरून, अजून कपडे धुवायचे. आणि अजून पण बारीक पाऊस यायलाय. तर पहाटे खूप पाऊस झाला होता आणि आता बारीक पाऊस यायला लागलाय. रात्रीची कपडे अजून सुकली नाहीत कालची म्हणजे, तर थोडीफार जी सुकली तेवढी हे केली होती, बाकीचे अजून ओलीच आहेत कपडे. आणि अजून पण झिरमट झिरमट असं बारीक चालूच आहे बघा आज वातावरण. आज अजिबात ऊन तर पडलेलं नाही. आणि अनुला शाळेत आज चॉकलेट दिलं होतं असं कॅडबरी आहे की नाही, अनुन खाल्ली. आणि अनुच्या शाळेत एका मैत्रिणीचा अनुच्या पण वाढदिवस होता, तिने पण चॉकलेट वाटायला आणली होती. तर त्यांनी मेलडीची चॉकलेट वाटली आणि हे आणलं हिनं घरी घेऊन आले खेळायला छत्रीचं चॉकलेट. <laughs> हो, असं खाल्लं तू मग काय. चला आता खाली स्वयंपाक करू दे मला. तर गरमा गरम आलू पराठे आपले तयार आहेत. तर आता ना आलू पराठे करायचे. अनु खाणार ना?
हो.
हं? गम आहेत हा, थंड झाल्यानंतर खायचं. तर एके ठिकाणी बाहेर जायचं होतं, मग जेवण झाल्यानंतर ना अनु काही झोपली नाही, बाहेर जायचं आहे म्हणल्यानंतर मग अनुला ड्रेस वगैरे बदलला होता, दुसरा ड्रेस घालून हातपाय तोंड धुवून इथं भांडी वगैरे मी सगळं आवरलं होतं. आणि थोडंसं ना अगदी थोडं ऊन होतं, जास्त पण ऊन पडलं नव्हतं, आभाळीचं वातावरण होतं. तर कपडे भांडी वगैरे झाली, जेवणं झाली आणि अक्षू पण होती. तर आम्ही ना चाललो होतो बाहेर, म्हणून अनुचं आवरलं होतं, पिवळा ड्रेस घातला होता, क्लिप लाव म्हणायला लागली म्हणून क्लिप पण लावली होती, गाडी इथं चार्जिंग लावलेली होती. आणि नंतर मग आम्ही आवरलं, मी माझं पण आवरलं आणि आम्ही सगळेजण गेलो बाहेर. आता आवरले, एके ठिकाणी आवरून चाललोय आम्ही. तर अनुचं पण आवरले, बाहेर जायचं. पटकन कपडे भांडे आवरले, जे आलू पराठे केले खाल्ले आणि किचन आवरलं आणि आता चाललोय. तर आम्ही बाहेर जिथं जायचं होतं ना तिकडं आलो होतो, पण तिथं काही मी व्हिडिओ जास्त नाही केला. गुलाबाची वगैरे फुलं खूप छान होती, त्यांना आवडत नाही होतं त्यामुळं नाही केला मी व्हिडिओ. तर गुलाबाचं फुल बघा लक्ष्मी मातेला घातलं, किती छान दिसायला लागले ना. आता भात लावलाय आणि ना लसूण आलं मिरची आणि जिरे बारीक करणार आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि कढी म्हणलं कढी भात करूया, बरेच दिवस झालं कढी भात करायचं म्हणते आणि आज आणायची होतं ताक, तर आता हे बारीक करून घ्यायचंय आणि आता कढी भात करणार आहे. तर बघा सकाळी ताक केलं तर सकाळी करणंच झालं नाही मला. तर सकाळी आलू पराठे केले तेच अजून शिल्लक उरलेत आणि कढी भात करायचं म्हणलं होतं सकाळी पण राहिलं, आता म्हणलं करूया. आणि मगाशी बारीक केले. हम्म तर बेसन पीठ थोडंसं लावून कढी करणार आहे. तर जिरे मोहरी कढीपत्ता घालणार आहे. तर मिश्रण ना चांगलं तेलात भाजलं की हळद थोडीशी टाकायची.
मग अशी वाटणात टाकलं असल्यामुळे थोडंसंच टाकलंय बरं का मी, आणि थोडीशी गोड साखर चवीपुरती. तर कढीला ना उकळी येऊ द्यायची नाही, गरम झालं की बंद करते मी. जास्त उकळून नाही तर फुटते कढी मग. तर एक सारखं असं ढवळत राहायचं. हा अनुच काय तर चाललंय काय माहिती. तर कोथिंबीर आहे थोडीशी चिरून टाकते. तर मस्तपैकी आपली अशी छान खमंग कढी तयार आहे. तर थोडीशी गोड साखर घातल्यामुळे ना आणि थोडा आंबटपणा त्यामुळे छान लागते. कोथिंबीर टाकली.
रिमझिम रिमझिम असा पाऊस लागलाय. कधी दिसते दिसते दिसते.
तर आता दुकानातून ह्यांनी आले आणि चोपडीतून त्या गिरजा काकू आहेत ना आमच्या दुकानच्या शेजारच्या, त्यांनी पोरींसाठी सीताफळं दिल्यात. तर तर जास्त पिकलेले असल्यामुळे काय काही झाले. तर आता ह्यात बसलेल्या खायत बसलेत आता आणू आणि अक्षू. तर अनुला तर लई आवडते सीताफळ, आहे की नाही? छान आहे का गोड गोड?
हो.